स्वारगेट बस स्थानकावर तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित बस स्थानकावर कार्यरत असलेले स्थानक प्रमुख आणि आगार व्यवस्थापकांची विभागीय चौकशी करून दोषी आढळल्यास तत्काळ निलंबित करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. महिला प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात आढावा घेण्यासाठी एस टीच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्यांनी उद्या तात्काळ बैठक बोलावण्याचे निर्देशही दिले. या बस स्थानकावर कार्यरत असलेल्या सर्व सुरक्षा रक्षकांना तत्काळ बदलण्यात यावं, त्याऐवजी दुसऱ्या सुरक्षा रक्षकांना नेमण्याची मागणी संबंधित सुरक्षा मंडळाला करावी असे निर्देशही त्यांनी दिले. येत्या सात दिवसात या प्रकरणाचा सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना सरनाईक यांनी दिल्या. दरम्यान एस टी स्थानकावर महिला सुरक्षा समित्या स्थापन करण्याची गरज विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली आहे. रात्रीच्या वेळी सी सी टी व्ही फुटेजची नियमित तपासणी आणि सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याबाबतही त्यांनी सूचना केली आहे. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीला अटक करून कठोर कारवाई करावी असंही त्यांनी म्हटलं आहे.